chotya bayochi mothi swapna ही सोनी मराठीवरील मालिका सध्या खूप गाजते. मालिकेतील सगळे कलाकार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहेत. आज आम्ही तुम्हाला या मालिकेत बयोच्या वडिलांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत. या अभिनेत्याचं नाव आहे विक्रम गायकवाड. त्यांना आपण अनेक मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये पाहिले. उंच माझा झोका मालिकेतून ते खूप प्रसिद्ध झाले होते. त्यानंतर त्यांनी फर्जंद, फत्ते शिकस्त यासारख्या चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. विक्रम गायकवाडचं लग्न दोन हजार तेरा मध्ये अक्षदा कुलकर्णी या अभिनेत्रीशी झालं. अक्षदा अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये झळकली आहे. तिने मेरे साई या हिंदी मालिकेतील महत्त्वाची भूमिका साकारली होती. तर योग योगेश्वर जयशंकर या मालिकेत ती वंदना म्हणून दिसली. या दोघांना तानी नावाची एक मुलगी आहे आणि ते खूप सुंदर आयुष्य जगताय. छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेत लवकरच विक्रम गायकवाड यांचा मोठा रोल येणार आहे. त्यामुळे त्यांचा अभिनय पाहायला सर्वच प्रेक्षकांना आवडेल यात शंका नाही. तुम्हाला आवडतात का विक्रम गायकवाड? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. chotya bayochi mothi swapna.